नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या पूजा रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत रव्याचा उत्तप्पा. त्यासाठी आपण एक डबा घेतलेला आहे रवा, एक वाटी घेतलेली आहे दही, एक बारीक कट केलेला कांदा, चार मिरच्या, बारीक कट केलेली कोथिंबीर, एक टोमॅटो आणि जिऱ्याची पेस्ट. अशा आपण रव्याच्या उत्तप्प्याला लागणारे साहित्य घेतलेले आहेत. छान असा आपण रवा आणि दही मिक्स करून घेतलेला आहे जिऱ्याची पेस्ट टाकून. आता टाकूयात मीठ आणि छान घेऊयात मिक्स करून. रवा छान आपला पाच मिनिटं मुरलेला आहे दह्यामध्ये. आता आपण सर्व साहित्य घेऊयात टाकून. साहित्य आपण टाकलेलं आहे, आता घेऊयात मिक्स करून. असं छान आपलं बॅटर उत्तप्पा करण्यासाठी झालेला आहे तयार. तवा आपण गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण त्यावर टाकलेला आहे तेल, सर्व बाजूने तेल घेतलेलं आहे लावून. आता टाकूयात उत्तप्प्याचं बॅटर, छान असं घेऊयात फिरून. असं छान आपण बॅटर घेतलेला आहे टाकून. आता दोन मिनिट ठेवूयात झाकून आणि छान वाफ आल्यानंतर आपला उत्तप्पा होणार आहे रेडी. आता आपण घेऊयात पलटून. असा छान आपला खरपूस उत्तप्पा भाजलेला आहे. लोणचं सोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत आपण उत्तप्पा खाऊ शकतो. असा छान असा खरपूस भाजलेला आपला रव्याचा उत्तप्पा आहे तयार. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या उत्तप्प्याची रेसिपी कशी वाटली सर्वांना. बाय.